आज मी तुम्हाला कटलेट बनवून दाखवणार आहे. एक वाडगभर बघा पोहे घेतलेले आहेत. हे पोहे नीट करून घेतलेले आहेत. ह्याला मी स्वच्छ धुवून घेते. 10 ते 15 मिनिटं आपण असे झाकून ठेवूया, जेणेकरून हे पोहे कण आपले सॉफ्ट होते. पोहे बघा चांगले भिजलेले आहेत, असे भिजले पाहिजेत पोहे. ह्याला काय करायचं, पहिलं हाताने असं चांगलं नरम करून घ्यायचे. एक बटाटा घेतलेला आहे बघा, शिजवून थंड करून घेतलेला आहे. आता हा खिसून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, ती पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. माझ्याकडे थोडेसे वाटाणे आहेत, हे टाकून घेणार आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बघितला, असा बारीक कापून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. थोडीशी टाकायची कोथिंबीर. कढीपत्ता बघा मी असं बारीक चिरून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकणारे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. छोटा अर्धा चमचा टाकणारे जिरे धने पावडर, छोटा एक चमचा चाट मसाला, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर. चवीप्रमाणे टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ, थोडीशी टाकायची हळद आणि ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हिंग पावडर. त्याच्यामध्ये टाकायचे बघा 1.5 चमचा मी घेतलेला आहे बेसन पीठ ह्या चमच्याच्या मापानं आणि 1 चमचा घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का, हातानं दाबून दाबून मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला पाहिजे एवढे असे कटलेट बनवून घ्यायचे, छोटे मोठे, जर असे लंबुळके जर बनवले तरी चालतात. बनवून घेतल्यात बघा. पॅन ठेवलाय बघा गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात आणि गरम होऊन देऊया. आणि आता आपण हे ठेवून घेऊया. गॅस आहे मीडियम आणि एक 2 मिनिटासाठी ठेवायचे, नंतर पलटी करायचे. पलटी करून घेऊया बघा. मस्त असं बघा खालची साईड पण आपले 2 मिनिटं मी ठेवलेले आहे, तुम्हाला मी दाखवते बघा मस्त क्रिस्पी झालेले आहेत.